नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे जुन्नर आळेफाटा अवकाली सात हजार चारशे चौवेचाळीस क्विंटल, किमान दर आहे नऊशे, कमाल दर आहे पंधराशे दहा, सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली बारा हजार एकशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे तीनशे, कमाल दर आहे दीड हजार, सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पारनेर अवकाली पाच हजार आठशे पंच्याऐंशी क्विंटल, किमान दर आहे दोनशे, कमाल दर आहे सतराशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोले अवकाली पंधराशे पंच्याण्णव क्विंटल, किमान दर आहे दीडशे, कमाल दर आहे चौदाशे, सर्वसाधारण दर आहे एक हजार एक्कावन्न रुपये.